गाडी यायच्या हा चालतंय बाय बाय जागा कुठे मिळायची पडायचं होत पाटणी पण पाणी संपले बाकी तर पण सोन्या इकडे ए ये नवाबा खान केनी <णत्तित> ए सोन्या कुठे गेला इकडे गेला तो पप्पाला पाणी घेऊन पप्पाला पाणी घेऊन गेला त्या लबूचंद कुठेi दाखवदी येता येता पडले चिकlat म्हणून नाही घेतलं आणि तेव्हा औलाद काय केलं काय काय नाही वाटलंस बघा बघा मजी दोकन को खाऊ सांगतो चल तेल दाखव Țel? dacă da, da! Țel? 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 de Țel? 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 Da! Țel? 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 ai जायच्या गावात ही काय चल चल माझ्या तुझ पाय आणायला तुझं तुझ ही नाही ना आणायला आवलं नांगले मग दाखवतो चल गाईबाने गाईबाने चल मला काय काय मग बोलते आता तू कान का केली म्हणजे मीच जाईना असं तुम्हालाच वाटत दुसरं जाऊ शकत नाही दुसरी जाऊ शकत नाही तुझ्यावरच मला डाऊट आहे इथं इकडं तुझ्यावर डाऊट आहे सोने काय मी आता आलो म्हणून माझ्यावरच काय टकली माझी चल तुला दाखवत चला आधी का तुला काय कायच त्यांनी काय केलं माहिती का

गळ्यावर हात ठेवतात तुमचं काही खाल्लं काय गळ्यावर हात ठेवतात अरे पण नीट बघून बसायचं बाळा मी पण दुसरं येऊ शकत नाही तू सांगा त्याला पप्पाला मग त्याला कळलेच नाही होय असले म्हणजे आपण नवीन ती खानलेली बोल तू आण वावल्यात बोलत पाऊल ठेवू देतले काही बाटली त्याच्यात आत मध्ये सांगा त्याच्या पप्पाला पप्पाला येऊन काढून घे तेवढा आम्हाला पाऊल नाही ठेवायचं म्हणजे काय रस्ता नाही काय काय बोल अरे आणि ना मी त्याला सांग म्हणजे आख्यांचा आमच्या पुन्हा शिस्तीत बोलावते बारीक आहे आता डोक्याच्या बाहेर माझे चाललंय तू बोल मी बोलायचं तुझ्या मम्मीला बोल जा मग बोल बघ आपल्याला जाक नाही का ते वाटलेलं बस नाही तुला कळत नाही म्हणून सांगायचं का मी थांगल म्हणून आम्हाला एवढं तडतडत करते का आम्ही बारीक येत पाणी घेऊन गेला सांगितलं

सांगते मला हसून वाट्याला जात जा बालकव तू आमच्या वावला दिस फक्त तुझी चिड्डीच फिरून घेतो मी जायची गरज फिरून पडणार नाही आमच्या घरी बाथरूम आहे सोन्या बर लय चर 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 नको बोलू बघ कसं बोलतोय हा तू गावात दिसच गावात जाऊ दे तुझ्या जा पप्पाला सांगतो तु तसलं केलंय गाणं आमच्या वावला तू गावात जा बालकव तर ये येत तुझ गेल तुझ्या सांगत मामीलाच भेटतो तुझ्या मा, माटू मग तुझं सांगतो तक तू काय येतोय आमच्या वावलात शिकवतोय का नाही बाबा तुझ्या वावरात येत तुझे काय सोनत आहे काय वावर सांगते भेटू मग तुझ सांग तू काय येतोय आमच्या वावलात शिकवतोय लाली वाटते का ए कल तू काम कर इथे गावात कर त्याला दाखवतोस इथं काय लका बोल नवीन न असलं गान माणूस मी कधीच नाही बघितलं दगलाव केली शी असलं गान असत पण एका बुकीतच पाहिले ना तुला आता बोल मम्मी पप्पाला नीट बोल तू तर डोक्याची मंडई केली बालिक बालिक म्हणून तेव्हा आपल्याला लागला एवढे एवढे हक तेव्हा आपल्या समोरने गेलाय आणि डायरेक्ट आपल्या मकामध्ये त्याने आपल्याला माहितीये आता कशाला त्याच्या नादीला दे, दे सोडून त्याच्या घरी जाऊन सांगत पप्पाला त्याला लाज वाटते का कोणाच्या कोणाच्या मक थ हागलाय ना त्याला दाखवतोस का तू गवत कर जातो त्याच्या बापाकडून नंतर आमची गडी बाथरूम आहे बघा मग कशाला येतो शेतात मध्ये येतो रे मग शेतात कशाला येतो तू काय येतो पाणी संपलंय पाणी संपलंय मग आमच्या शेतात गाण नाही करायची पुरे काय बर तुमची शेत बघा तिकडे काय आमच्या वावल्या दिसच फक्त वाल्याला नाही ना गेला वावल्या दिसच फक्त तुझी नुंगीच कापून घेत नुंगी कापून